शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी आज कोल्हापूर येथील पुणे बेंगलोर महामार्गावरती शिरोली पंचगंगा नदीच्या पुलावर शक्तीपीठ विरोधी सर्वपक्षीय संघर्ष समितीच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पंचगंगा नदीच्या पुलावर शेकडो शेतकऱ्यांसह आंदोलकांनी ठिय्या आंदोलन केले. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली. एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द असे नारे देत आंदोलकांनी शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पाढा वाचला. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. आंदोलनस्थळी येणाऱ्या शेतकऱ्यांना पोलीस अडवणूक करत असल्याच्या प्रकाराचा निषेधही करण्यात आला. शक्तीपीठ महामार्ग विरोधाचे पडसाद अधिवेशनामध्येही उमटले. विधिमंडळाच्या पायऱ्यावर महाविकास आघाडीतील नेत्यांनी आंदोलन करत शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणी केली आहे.
या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दुर्दैवानं आज शेतकऱ्यांना आपली जमीन वाचवायसाठी, आपली शेती वाचवायसाठी रस्त्यावर यायला लागतं, याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही. आणि म्हणून गरज नसलेला शक्तीपीठ महामार्ग शासनानं रद्द करावा अशी आमची मागणी आहे. वारंवार आम्ही सांगतोय की या रस्त्याची गरज नाही आहे. आता तर कॅबिनेट नोटची माहिती सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेपुढं त्या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून पुन्हा एकदा सरकारला आमची विनंती आहे की हा महामार्ग रद्द करावा.
कोल्हापुरातील आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उबाठा, वंचित बहुजन आघाडी आदी पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.